गेली अनेक वर्ष रोटरी क्लब ऑफ टिटवाळा यांच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक प्रकल्प राबवले जात आहेत. त्या माध्यमातून समाजाची सेवा केली जाते. दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षासाठी प्रेसिडेंट म्हणून अभिषेक सिंग यांची तर सेक्रेटरीपदी सचिन सातपुते तर खजिनदारपदी सनी नागदेव यांची निवड करण्यात आली. या पदांचा पदग्रहण समारंभ नुकतंच टिटवाळा शहरातील रेजन्सी क्लब हाऊस येथे अत्यंत थाटामाटात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून ठाणे जिल्ह्याचे गव्हर्नर दिनेश मेहता हे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी रोटरी क्लबवर प्रेम करणारे अनेक हितचिंतक आणि टिटवाळा शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोटरी क्लब टिटवाळा ही संस्था ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात मुरबाड, कल्याण, शहापूर, टिटवाळा या भागामध्ये पर्यावरण, शिक्षण, खेळ, आरोग्य, माता संगोपन, आदिवासी लोकांची सेवा या सात प्रकल्पावर प्रामुख्याने काम करते. दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षासाठी अभिषेक सिंग यांची यावेळी सन्मानपूर्वक निवड करून त्यांचा सन्मान करण्यात आला. दोन हजार तेवीस ते चोवीस या वर्षात त्यांनी सेक्रेटरी म्हणून काम बघितले होते. या कार्यक्रमाप्रसंगी स्नेहभोजनाची सुद्धा व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन स्वप्ना दीक्षित यांनी केले. यावेळी के टी व्ही न्यूजशी बोलताना अभिषेक सिंग यांनी सांगितले की लगेचच आम्ही बत्तीस प्रकल्पांचे ध्येय समोर ठेवून कामाला सुरुवात करणार आहोत. पूर्ण वर्षभरामध्ये हे बत्तीस प्रोजेक्ट कसे पूर्ण होतील यासाठी आमचा प्रयत्न असेल. यावेळी रोटरी क्लब ऑफ टिटवाळ्याचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी खास करून सर्वप्रथम रोटरियन रामचंद्र जोशी यांची विशेष उपस्थिती होती. तसेच या कार्यक्रमासाठी भालचंद्र कुलकर्णी, प्रेमराज पाटील, पर्यावरण दूत विलास वारघडे, डॉक्टर सिद्धेश्वर चामनुरे, डॉक्टर राकेश पांडे व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माही नागदेव, श्रद्धा नागदेव यांनी अथक परिश्रम घेतले. रोटरी क्लब ऑफ टिटवाळ्याच्या उपक्रमांवर प्रभावित होऊन यावेळी P K Iyer, B L Yadav, Kamlesh Hebare हे तीन नवीन रोटरियन जोडले गेले. या कार्यक्रमात मागील वर्षाचे प्रेसिडेंट विकी नागदेव यांनी सर्व पदाधिकाऱ्यांचे सन्मानपत्र देऊन स्वागत तथा सन्मान केला.
बाणांचा छाती पोलादाची, सामाजिक कार्याचा शिलेदार मी खास रोटरी क्लब ऑफ टिटवाळ्याची. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी रोटरी क्लब ऑफ टिटवाळाच्या प्रेसिडेंटपदी अभिषेक सिंग आणि सेक्रेटरीपदी सचिन सातपुते यांची निवड झालेली आहे आणि त्याचा फार मोठा सन्मानाचा सोहळा आज रेजन्सी क्लब हाऊस या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्या सोबत आहे जे मार्गदर्शक आहेत ते ठाणे जिल्ह्याचे गव्हर्नर मेहता साहेब. आपल्या मार्गदर्शनाखाली आज टिटवाळा या शहरासाठी रोटरी क्लब म्हणून प्रेसिडेंट अभिषेक सिंग आणि सेक्रेटरी सचिन सातपुते यांची निवड झालेली आहे. कशा प्रकारे आपण आशीर्वाद देणार, शुभेच्छा देणार, मार्गदर्शन करणार?
बहुत बहुत शुभकामनाएं। आज अभिषेक सिंह जी का यहाँ पे ऑसम प्रेसिडेंट करके इंस्टॉलेशन हुआ है, जो चौबीस पच्चीस के प्रेसिडेंट रहने वाले हैं। हमारे डिस्ट्रिक्ट के हमने बत्तीस प्रोजेक्ट डिसाइड किए, जो हमने इनको ऑलरेडी बताए हुए हैं। डिफरेंट डिफरेंट तरह के प्रोजेक्ट हैं जिसमें पार्टिसिपेट करने करना चाहेंगे, वो डिस्ट्रिक्ट की तरफ से उनको पूरा सहयोग मिलेगा और हम उनको हर तरह से इनके क्लब का जो प्रोजेक्ट है, हम उसमें भी सहयोग हमारा
डिस्ट्रिक्टच्या माध्यमातून जो काही सपोर्ट लागेल तो वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी दिला जा दिला जाणार आहे, असं आश्वासन या ठिकाणी मेहता साहेबांनी दिलेलं आहे. खरं तर आपल्यासाठी आजचा दिवस आनंदाचा दिवस आहे. गेले अनेक वर्ष आपण रोटरी क्लब ऑफ टिटवाळ्याचं काम करताय. तन मन धन अर्पण करून रोटरी क्लब वाढलं पाहिजे, कुटुंब वाढलं पाहिजे, बिझनेस वाढला पाहिजे आणि रोटरी सुद्धा वाढली पाहिजे, हा आपला मानस आहे. कोणता प्रोजेक्ट अगोदर हाती घ्याल? आपली प्रेसिडेंट म्हणून निवड झालेली आहे दोन हजार चोवीस पंचवीस साठी, काय सांगाल या निमित्ताने?
दो हज़ार चौबीस पच्चीस हमारे लिए ऑसम ईयर है और इस ऑसम ईयर में हम लोग मैजिक ऑफ रोटरी क्रिएट करेंगे और हमारे सम्माननीय डी जी दिनेश मेहता जी ने हमें एक विजन दिया है, एक सपना दिया है, एक ड्रीम दिया है। उस ड्रीम को पूरा करने के लिए हम तन, मन और धन से समर्पित रहेंगे और बत्तीस प्रोजेक्ट्स जो हमें दिए गए हैं, उसको हम इस वर्ष में पूरा करने का पूरा प्रयत्न और कोशिश करेंगे। और जैसा कि रोटरी हमें दो बातें सिखाता है कि सर्विस अबव सेल्फ, मतलब हमें अपने ऊपर उठकर समाज के उत्थान के लिए, समाज के तरक्की के लिए, समाज सेवा के लिए अग्रसर रहना।
सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि त्यामुळे पावसाळ्यामध्येच आपण कामाला सुरुवात करणार आहात. पहिला प्रोजेक्ट कोणता हाती घेणार आणि किती दिवसात पूर्ण करणार?
सोमवारी सोमवारी उनतीस जुलै दोन हजार चोवीस आम्ही वर्ल्ड डिहायड्रेशन डे प्रोजेक्ट, त्यात आम्ही शाळेत जाऊन मुलांना ओ आर एसचे सॅशे देणार आहेत आणि त्यांना डिहायड्रेशनचे महत्त्व कळवणार आहे. हे आमचा सोमवारी एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसला पहिला प्रोजेक्ट असणार.
एका वर्षामध्ये बत्तीस प्रोजेक्टचं जे ध्येय आहे ते अभिषेक सिंग आणि सेक्रेटरी आणि रोटरी क्लब ऑफ टिटवाळा यांना पूर्ण करायचं आहे, गाठायचं आहे आणि त्यातला पहिला प्रोजेक्ट सोमवारपासून सुरू होणार आहे. अभिषेक सिंग यांच्या खांद्याला खांदा लावून सेक्रेटरी म्हणून ज्यांची निवड झालेली आहे ते सचिन सातपुते आपल्या सोबत आहेत. आजचा दिवस कसा वाटतोय? जबाबदारी वाढली आहे का? काय सांगाल?
अ, नक्कीच जबाबदारी वाढली. ऑसम वर्ष आहे हे दोन हजार चोवीस पंचवीस आणि नक्कीच आम्ही ते ऑसम बनवू. अ, हे आम्ही अभिषेक सिंग आमचे प्रेसिडेंट आणि मी सेक्रेटरी म्हणून मी नक्कीच त्यांना आश्वासन देतो की नक्कीच आम्ही जे डिस्ट्रिक्ट गव्हर्नरनी आम्हाला जबाबदारी दिलेली आहे ती नक्कीच आम्ही पूर्ण करू, असं आश्वासन देतो.
डिस्ट्रिक्ट गव्हर्नरने जी जबाबदारी दिलेली आहे ती नक्कीच आम्ही एका वर्षामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करू, असं या आनंदाच्या क्षणाला त्यांनी या ठिकाणी अभिवचन दिलेलं आहे. फॅमिली त्यांच्यासोबत आहे. रोटरी क्लबचे सगळे पदाधिकारी, जे नवीन पदाधिकारी झालेले ते सुद्धा त्यांच्यासोबत आहे आणि त्यामुळे दोन हजार चोवीस पंचवीस हे रेकॉर्ड करणारं वर्ष असणार आहे. बत्तीस प्रोजेक्ट रोटरी क्लब ऑफ टिटवाळा यांना पूर्ण करायचे आणि ते नक्कीच त्याकडे वाटचाल करतील अशी आशा वाटते. धन्यवाद. के टी व्ही न्यूज प्रतिनिधी, टिटवाळा, भरत दळवी.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Titwala.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.